Kala Darpan News.
रेंदाळ माने नगर येथे भक्तांकडून सद्गुरू बाळूमामा यांच्या देखाव्याचे सादरीकरण. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथील मान्य नगर येथे घरगुती गणपती डेकोरेशनच्या माध्यमातून सद्गुरू संत श्री बाळूमामा व त्यांची मेंढरे या देखाव्याचे अतिशय सुबक व सुंदर असे सादरीकरण करण्यात आले आहे. मोरे कुटुंबीय सद्गुरू बाळूमामा यांचे भक्त असून आपल्या देखाव्याच्या माध्यमातून बाळूमामा यांचा जीवन परिचय मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. सदर देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली असून रेंदाळसह परिसरामध्ये याचे विशेष आकर्षण आहे. यासाठी अंशुमन आप्पासो मोरे, आराधना आप्पासो मोरे, आराध्या शिवाजी मोरे, विराज शिवाजी मोरे यांनी परिश्रम घेतले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.